दिवसाची सुरुवात मॅगीच्या नाश्त्याने झालेली आहे. ते खाऊन मी झाडाला पाणी घालण्यासाठी टेरेस गार्डनमध्ये गेलेली आहे. हे पाणी कसलं आहे ते तुम्हाला समजलं का मंडळी? तर चला सांगते. हे पाणी आहे तांदूळ धुतलेलं. हे ता चकलीसाठी तांदूळ मी धुवून वाळत घातले होते, ते पाणी ठेवलेलं. हे पाणी आता तीन दिवस झाले ठेवून. तर मी आता ह्या पाण्याला चौथ्या दिवशी वर टेरेसवर झाडांना घालण्यासाठी आलेली आहे. तर बघा, एक एक करून मी आता इथे जेवढं पाणी पुरेल तेवढ्या झाडांना हे घातलेलं आहे. बघा, ह्या झा ह्या पाण्यामुळे काय होते, छान झाडांची ग्रोथ होते, फूल भरभरून लागतात झाडांना आणि पोषणही मिळते त्यांना. तर मी आज बेसन पिठाची दामटी बनवण्यासाठी एक छोटा कांदा, लसूण, कोथिंबीर, धन्या जिऱ्याची पावडर, ओवा हे साहित्य घेऊन बेसन पिठात मिक्स केलेले आहे आणि तव्यावर तेल घालून ते दामटी करायला घातलेली आहे. हे बघा, मी आता तव्यावरती दामटी लावलेली आहे. कोणी ह्या बेसन पोळी म्हणतं आणि माझ्या सासरी ह्याला दामटी म्हणतात, म्हणून मी आता दामटीच म्हणते ह्याला. हे तर खूप छान होते, चवीला कुरकुरीत टेस्टी लागते आणि दोन घास जास्त जातात, म्हणून हे मला आता एकटीलाच दुपारी जेवणामध्ये दामटी बनवलेली आहे. तर बघा मंडळी, तुम्हालाही आवडते का? तर तुम्ही करून असे खाऊ शकता आणि अशा प्रकारे ही करायलाही खूप सोपी आहे आणि खायलाही चांगली लागते. मला तर फार आवडते, म्हणून मी एकटी असले दुपारी जेवायला की की बनवते कधी कधी, भाजी जर माझ्या आवडीची नसेल तर. हे बघा आता, तर माझं आता दुपारचं जेवण आहे. हे मी वाढून घेतलेलं ताट, दामटी, चपाती, जवसाची चटणी, डाळ घालून दोडक्याची भाजी.
नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझी डी मार्टची शॉपिंग. दिवाळीसाठी मी काय काय साहित्य आणलेलं आहे, किराणा माल ते. हे बघा मंडळी, तळण्यासाठी दिवाळीमध्ये हे पाच किलो तेल आणलेलं आहे आणि दुसरं भाजीला शेंगदाण्याचं तेल वापरते. फक्त हे दिवाळीमध्ये फराळ करण्यासाठीच तेल घेऊन आलेले आहे मी. तर तसंच शंभर रुपये किलो मला डाळ मिळाली, म्हणून दोन किलो डाळही घेतलेली आहे. तर हे चिवड्यासाठी भाजलेले पोहे घेऊन आलेले आहे. तसंच घरामध्ये खायला शेंगदाण्याची चटणी, टोमॅटो सॉस, लिंबू लोणचं, मुलासाठी बोर्नव्हिटा, मुलाला हे खाण्यासाठी रागी बाईट्सचं एक पॅकेट घेऊन आलेली आहे. परत ही फुटाण्याची डाळ, जे की आपल्याला चिवड्यात आणि चकलीला घालायची आहे.
हे सुगंधी तेल बदामाचं, मोती साबण, त्याचप्रमाणे उटणं हे घेऊन आलेले आहे, शॅम्पू, पॅराशूट तेल. आणि हे बघा चार प्रकारचे वेगवेगळे मी अगरबत्ती पॅक पण घेऊन आलेले आहे. तसंच हे किरकोळ दुसऱ्या दुकानातनं हे रवा आणि मैद्याचं पॅकेट घेऊन आलेले आहे. तसंच रामबंधू चिवडा मसाला, मुलग्याला डार्क फॅन्टॅस्टिक एक पॅकेट घेऊन आलेले आहे, मारी लाईट, त्याचप्रमाणे गुड्डेचं फॅमिली पॅक एक घेतलेलं आहे. आणि हे भाजलेली बडीशोप आणि त्यात मिक्स करायला ही गोड बडीशोप, त्याचप्रमाणे कपड्याचे हे साबण आणि हे भांड्यासाठी लागणारे एक्सोचे साबण घेऊन आलेले आहे. आणि हे हँडवॉशचे पावडर पॅकेट्स घेऊन आलेले आहे, ते आपण मिक्स करून त्याचं लिक्विड बनवू शकतो. आणि त्याचप्रमाणे ह्या डांबर गोळ्याचेही दोन पॅकेट घेऊन आलेले आहे, एक कलरफुल आणि एक प्लेन. आणि त्याचप्रमाणे मला हे खोबरं खवण्यासाठी ओलणारं एक मशीन घेऊन आलेली आहे मी. आणि आता त्यामध्ये म्हणलं तर हे बारा किलो साखर घेऊन आलेली आहे दिवाळीचा फराळ करण्याला आणि घरात चहा सरबताला वापरण्यासाठी. तर चला मग, अशी होती माझी दिवाळीची किराणा मालाची शॉपिंग किंवा ग्रोसरी शॉ शॉपिंग. चला भेटूया पुढच्या अशाच एका छोट्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.